काढल्या ना सगळ्या? काढल्या, चार होत्या. होत्या. जेवण झालं का हो माय? हो. फोटो चांगला लाव. माझा फोटो काढ, चांगला लाव, लाईक कर. चार आयड्या होत्या, चार तुझ्या. हो मावशी, बोल बाई. हो, चार आयड्या होत्या तुझ्या, चार. चारही आयड्याला काढलं ब्लॉकमधून. चारही आयड्याचे चार पाच लाईक दे आता. हो मावशी, बोल बाई. हो, बोलते. पाच लाईक दे आता आणि चांगल्या चांगल्या कमेंटा कर. मावशी, लाईव्ह का बंद केली होती? हिनं लाईव्ह लाईक आहे ना, चोरले ना. लाईक घेऊन राहिली होती आणि त्या पाच जणीले काढायचं होतं ब्लॉकमधून, म्हणून काढत बसली. कुणाल बाई, किती बोंबलू राहिली आहे बुडी. मावशी, लाईव्ह का बंद केली होती? अरे बाबा, प्लीज माझ्या व्हिडिओला शेअर कर रे अं, कुणाल आणि तू पण ज्योती. अं, हो का मावशी, काढलं काय मग? हो, काढलं, पाच जणीले काढलं. मावशी, मामाला काढलं काय? हो. अहो, दोन राहिल्या व मायपा, तिले बांधावं खाली प्लीज.
नाही नाही, खाली नाही.
नाही नाही, तिथं वट्याच्या पाशी, वट्याच्या वट्याच्या खाली.
वट्याच्या खाली नाही ते.
हो ना.
हवा हवा आहे, थंडी हे आहे, सगळं पाणी येऊन राहिलं.
अव, त्याच्यातून पाणी नाही आहे, जाळी आहे त्याले.
मध्ये त्याच्या पाण्यात पागल आहे.
नाही नाही मरत. तुम्ही खाली ठेवा तिले वट्याच्या खाली. बरं, म्या धुतला वटा आज. तिथंच अं, शी सू करू राहिली ती. मावशी, व्हिडिओ खूप छान आहे तुझे. मग शेअर कर ना रे बाबू, शेअर कर ना रे. रागिनी, तू पण शेअर कर ग. अवल का मावशी, दोन राहिले I D, live संपली की अं, पाठवते. काढ व मावशीबाई. हो, काढतो. त्याले पाठवला. लाईव्ह संपली की काढतो. अव, चार काढले ना बिचारे.
हा, चार राहिले, चार काढले ना आता आणि आणखीन दोन राहिले. शेअर करतो आज. हो रे बाबा, कर रे. शेअर केलं तर जरा लवकर आपलं मन तरी होईन राजा, आपल्याला हे तरी होईन. कर रे बाबा शेअर. तू पण करतं का रागिनी? हो मावशी, सॉरी मावशी, माफ कर बाई, आता नाही मी शिव्या देत बाई, आजपासून सॉरी. आकाश दादाले पण बोलली बोलली बाई. बोलायचं नाही कोणालेच, बोलायचं नाही अन कोणालेच काय करायचं नाही. आपण आता चांगलं राहू, अन अन चांगलं बोलू. आपल्याला चांगलं तोंड दिलेलं आहे. नवरत्न आलं आता मस्त देवीचं. चांगले जरा चांगले वागा, चांगले बोला. लाईक कर बाई. लाईव्ह घाण होत चालली होती बाई, आता घाण बोलायचं व बाई. आकाशने लेकराची शपथ दिली व माय. हो का? मग बाई घाण बोलू नको माय. हो आजी, छान आहे आपली. हम्म. छान आहे ना लाईव्ह. पंधरा जण आले आजी, सोळा जण आले, सोळा जण आले. करा रे बापा लाईक कमेंट करा करा. हमला हाय. कुणाल पाच लाईक देशील बरं आज, आणि हे दिल आपल्याला पाच रागिनी. आता कोणाला घाण नाही बोलायचं बाई. मावशी माफ कर ओ माय, तुले पण घाण नाही, कोणालाच घाण नाही बोलत. बरं बरं, करा करा पटपट करा. आता घाण बोलायचंच नाही आपण. लाईव्ह आपली चांगलीच करून दाखवायची. बघ कसे लोक येतात. बघ आता चांगलं बोलू राहिलं तर आले का नाही लोक? सोळा जण, आता आठ जण आहेत. करा रे बापा लाईक कमेंट. अहो मावशी माफ कर बाई, भांडण लावून दिले आम्ही तुमचे, वाईट झालंच बाई तुम्ही. जाऊ दे जाऊ दे, आता काय करता, झालं तर झालं वाईट. आजी तू म्हण सर्व लाईक करा, कळकळीची विनंती आहे तुम्हाला, कळकळीची विनंती आहे. सगळेजण लाईक कमेंट करा रे बाप्पा, खरंच करा आणि चांगल्या चांगल्या कमेंटा करा रे प्लीज. आपलं मन व्हायला आलं रे बाप्पा. वायटी स्टुडिओमध्ये तीन टिपा आल्यात आपल्या, मनो होणार आहे लगेच. मी लाईक दिले, पाच लाईक दिले. हो का? बरं बरं. टायटल लाईक देणार रे बा. करो बाई रागिनी, रागिनी कर.
रागिनी कर इथून पडू इथून पुढं आता नाही बोलत बाई घाण. व माय नको बाई लेकरा बाळाचे आकाश दादाच्या होणाऱ्या आणि तुले पण रानचीना नाही म्हणत नाही माय. नको म्हणू माय, शपथ आहे तुले देवी आईची. मी खोटं नाही बोलत. कुणाल म्हणते नाही, खरंच नाही बोलत मावशी. हो, शेअर कर जो बाबा, पण तू आजचे व्हिडिओ आजचे व्हिडिओ सगळे शेअर कर बापा. एक व्हिडिओ टाकला मी आता, त्याला राहिलाच होता कुणाल, तो शेअर कर जो बरं. सगळे व्हिडिओ शेअर कर. लाईक केलं अलका बेबी, आता इमोजी पाठवून दे, नाहीतर ब्रेकअप करीन आणि दुसरी मुलगी बघीन. नको बघू दुसरी. आज व्हिडिओला शेअर करतो. बरं बरं कुणाल, ओके ओके. संदीप कर ना बाबा रे व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि शेअर करणं रे, बातच होईन रे आपलं म्हणून. अलका मावशी तुलाही छान होय व माय. <laughs> हो का? आणखीन काढतो. किती राहिले आणखीन आयडिया तुझ्या? ओ my, कायले बोंबलं ते व.
अहो ते तशीच बोंबलते ते आळाव आहे ते.
कशाले बंद केलं तिले आतापासून?
बद्दल नाही, बंदच राहते.
अरे देवा माय, नका.
राहू ते.
सात वाजले, तुम्ही जायपर्यंत राहू द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे.
अव जाईल व तिचा जीव. कसली ओरडते ग बाई माई सासू. मावशी सर्वला ब्लॉक मधून काढून टाक, चॅनल मोनो होत आहे आता. हो, आता दोनच राहिले, दोनच राहिले म्हणते तर काढतो मी.
कोणाचं?
ब्लॉक करतच नाही आता कोणाले. ब्लॉकही करत नाही, टाईम आउटही देत नाही आणि कोणीच घाण कमेंट करू नका. बस मला एवढीच आहे.
काय रे?
मावशी सर्वला
काय?
हो बाई, आकाश दादा म्हणे बाई आमचे खूप जोरात भांडण झाले म्हणून बाई आता घाण नाही बोलत व माया कोणाले.
हं? काय रे झापऱ्या?
बरं बरं.
ठेव पोळ्यात का तर निसता काय जे- हे नाही आहे.
ए चिके,
राहू तिकडे किती गेली.
चिकू, काहून आज कामाला नाही गेला का?
आजी घाण कमेंट नाही करत मावशी, आता आम्ही फक्त कॉमेडी बोलते व माय. बरं बरं, कॉमेडी बोला, घाण कमेंट नका करू. मगाच्यासारखी लाईव्ह एक सुद्धा गाय हे नाही, घाण नाही. आपण किती दोन घंट्याची घेतली मगा लाईव्ह, पण यूज काहून कमी, यूजचं म्हणते डाऊनच झालं म्हणते, कमी झालं म्हणते यूट्यूबवाला. कोणी घाण नाही बोलत आता मावशी. हो हो, नाही बोलत कोणा, कोणीच घाण बोलत नाही. करा करा लवकर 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 कमेंटा करा ना. नेटवर्क नाही म्हणून माझा चेहरा पहिले पुसट दिसते. अलका मावशी, दादा सांगे बाई, तुमच्या भांडण जास्त होईल, शिव्या देण्यामुळं पोलीस पर्यंत गेलं पर्यंत गेलं प्रकरण म्हणून बाई.
जाऊ दे जाऊ दे म्हणा.
आकाश दादा म्हणे घाण नका बोलू कोणी आईला. हो का? हो, पोलीसपर्यंत गेलं ना. एस पी साहेबालेच फोन आहे आता. कोण घाण कमेंट केली की. ऐसा बोलो, मला कोणीच सपोर्ट करत नाही, नातेवाईक तर करतच नाही. हो, असंच सांगतो ना, नातेवाईक तर करतच नाही, पण हे लोक बी सपोर्ट करत नाहीत म्हणे, टायटल नाही करत मला. माय व्हिडिओला म्हणेन टायटल लाईक कमेंट करतच नाही, अशी सांगीन मी. समजलं टायटल? <laughs> आता नाही बोलत बाई घाण आम्ही. एस पीला कोणी फोन नका लावू हो माय. तोच लावणार आहे, मी लावणार आहो. पातळ हागे नातेवाईक. <laughs> जाळ हागे नाही का पातळ बाई, पातळ हागेच आहेत आमचे नातेवाईक. माझी पोरगी दररोज लाईक देते रे, पूर्ण व्हिडिओले लाईक देते. जयश्री पण पूर्ण व्हिडिओले लाईक देते. काही काही नातेवाईक माझे पूर्ण व्हिडिओला लाईक देतात, पण कमेंटच करत नाहीत. तेवढा टाईम नाही रे त्यांच्याजवळ. करतात लाईक, लाईक करतात, पण हेच नाहीत करत.
का हो, दरवाजा लावला काय?
हम्म.
अहो मावशी, खरं आहे बाई, तुला कोणी नातेवाईक ढुकून म्हणून सोडली व अलका मावशी, नातेवाईकनी तुला मेले म्हणून सोडली व चाटे बाई तुये व माय. दशरथ काका कुठं गेले आपले? दशरथ काका गेले वरती, देवाच्या वर. केलं ना त्या दिवशी ते जय भीमचं गाणं म्हटलं त्याला केलं एक एका व्हिडिओला केलं बा लाईक कमेंट, आणि लाईव्हला करतात लाईक कमेंट. दशरथ काका कितीक सांगाव त्याले व्हिडिओले करा म्हणून, एका व्हिडिओले केलं त्यानं लाईक कमेंट. लाईक करा, सर्व लाईक करा. असे मेसेज पाठवणारे मले लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. त्याच्यातनी किती पाठवतात रे त्या मोठ्या मोठ्या आय डीमध्ये लय पाठवतात. हम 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 लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, असे लय पाठवतात दुसऱ्याच्या याच्यावरून. माझ्या लाईव्हले काऊन पाठवत नाही? काकाला भावपूर्ण श्रद्धांजली ॲडव्हान्समध्ये. अरे नको रे, अजून एका पोराचं लग्न राहिलं रे त्याच्या कराचं. दिवाळीत हाय लग्न आता त्याच्या पोराचं. अहो इले जेवण आणायचं राहिलं ना माय हो. थांब बापा मी चल रस्त्या. आता मी दिले लाईक, कोणी घेतले तर बघा. अरे बापा रे कुणाल, कुणाल नाही रे. श्रद्धांजली दशरथ काका भाऊ पूर्ण नाही ग, तूच तर म्हणली वर गेले. नाही ना रे, असं नका करू. अरे नऊ लाईक होते ना गड्या, असं नका करू. कुणाल लाईक तूच घेतले. आता मी दिले लाईक, कोणी घेतले रे बापा? कोण घेतले सांगा लवकर. लाईक द्या गड्या सगळेजण, असे मला सतावू नका तुम्ही. लाईक दिले घेऊ नका, दहा लाईक होते, लवकर द्या. दशरथ काकाले भावपूर्ण श्रद्धांजली नका वाहू ना रे. अरे मेले नाही ना रे ते. मी वर गेले म्हणजे याचा अर्थ माहित आहे का? वर म्हणजे त्याच्या बंगल्यावर गेले ते, असं म्हणत आहे रे. आजी आपले लाईक चोरले सगळे, द्या लवकर लवकर. तुम्हीच चोरले, कोणा नाही चोरले लोक, कारण वर आले नाही होते. पहिल्यांदा आले होते सोळा जण, तर ते तसेच चालले गेले. आत्ता लाईक गेले, दोन मिनिटापूर्वी लाईक गेले. भंडवू नको आता, काही नाही, आम्ही नाही भंडवत. घेतले हो बाई शुभांगी ताईनं. <laughs> अहो माय बिचारे लाईक द्या हो माय माय, अशा नको करू बाई.
असं करू नका हो माय, द्या हो माय पटकन लाईक. दहा लाईक झाले ते तुम्ही असे करता म्हणून. लय रिकाम्या बाता क नको करू बाई. हिंड फिरे कमेंट वाच व माय मावशी, वाचू राहिली हो माय. सगळ्याच वाचू राहिली माय मी. काऊन का कोणा घेतले सांग बरं हो बिचारे. कोणा घेतले मग लाईक? लवकर द्या. दहा लाईक होते गड्या. फालतूच माय सराफ घेऊ नका संध्याकाळच्या पायरी. असे नका करू गड्या. कॉमेडी कराय, कॉमेडी कॉमेडी बोला एका परी, लाईक नका चोरू. उमेश कासदेकर लाईक करा. उमेश, ओ उमेश, लाईक कर रे बाबा. तू माझ्या जोपर्यंत व्हिडिओले लाईक कमेंट करशील नाही ना, तोपर्यंत आहे ना.